आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक सुधारणा अशा प्रत्येक क्षेत्रात महाराष्ट्र देशात कायम अव्वल आहे आणि महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये आपल्या मुंबईचा वाटा हा नेहमीच मोठा राहिलेला आहे, जसा उल्लेख आत्ता आठवले साहेबांनी पण आपल्या भाषणात केला. महाराष्ट्राच्या प्रगतीचा वेग कायम ठेवायचा असेल तर महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी असलेली मुंबई ही सतत धावत राहिली पाहिजे. ते काम एम एम आर डीच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष चाललेलं आहे. त्याच्यात मुंबई महानगरपालिका आपल्या परीनं प्रयत्न करते, रस्ते विकास महामंडळ त्या ठिकाणी प्रयत्न करत आहे. वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या माध्यमातून ह्या शहराचा विकास करता येईल तो प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. एक गोष्ट खरी आहे, केंद्रातलं सरकार आलं, त्याच्यानंतर काही महिन्यांनी uddhav thackeray साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार आलं, इतरही राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी सरकार आली, परंतु ही सगळी सरकार आल्यानंतर एका मागोमाग एक अशा प्रकारची संकटं ही येत आहेत. मला आठवतंय चौदा महिन्यापूर्वी करोनाचं संकट त्या ठिकाणी आलं. साधारण माझ्या माहितीप्रमाणे नोव्हेंबरला मुख्यमंत्री महोदयांनी शपथ घेतली, दुसऱ्या टप्प्यामध्ये आम्ही लोकांनी डिसेंबर एंडला शपथ घेतली आणि मार्चला कोरोनाचं संकट संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशामध्ये आलं. त्याच्यानंतर निसर्ग चक्रीवादळ आलं, त्याच्यानंतर पुन्हा कोरोनाची दुसरी लाट आली आणि आत्ता काही दिवसापूर्वी तोक्ते चक्रीवादळ ह्यानं देखील अनेक आपल्या देशातल्या राज्यांच्या समुद्रकिनाऱ्याच्या भागाला खूप मोठा फटका त्या ठिकाणी दिला. पण एक गोष्ट आपण लक्षात घ्या, हे सगळं होतंय. नैसर्गिक संकटं कधी सांगून येत नसतात आणि ते आल्यानंतर त्याच्यावर मात करायची असते. हे आजपर्यंत देशाचं परंपरा आहे, राज्याची पण परंपरा आहे. आणि हे सगळं होत असताना आमचे uddhav thackeray साहेब असतील, बाळासाहेब असतील, एकनाथराव असतील, आम्ही सगळे असू, कुठंही विकासाला खीळ बसून दिली नाही आहे. ठीक आहे, आर्थिक आता अर्थव्यवस्थेची जबाबदारी ह्या सगळ्यांनी माझ्यावर टाकलेली आहे. गेल्या वर्षी लाख सव्वा लाख कोटी रुपयाचं जे उत्पन्न यायला पाहिजे होतं ते कमी आलं, थोडीशी ओढाताण होते. हे अशा संकटामध्ये तर प प्रथम प्राधान्य ह्या सगळ्या कामाला द्यावं लागतं. पण तुम्ही पहा, विकासाला कुठल्याही प्रकारची खीळ ही त्या ठिकाणी बसून देण्यात आलेली नाही आहे. हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आणि हे सगळं होत असताना मला आता आठवले साहेब बोलत होते की त्यांनी मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं, मला पण सांगितलं की ते आता देशामधल्या मंत्रिमंडळाचं प्रतिनिधित्व करतायत.
ते म्हणले काही कामं असेल तर सांगा. आठवले साहेब, हे सगळं चक्रीवादळ आलं, त्याच्यामध्ये देशाचे पंतप्रधान इथं पण येणार होते, इथूनच नंतर मुख्यमंत्री आणि ते एकत्र दौरा करून पुढं ते गुजरातला जाणार होते. नंतर काही कारणाने तो रद्द झाला, त्याचं कारण आम्हाला कळू शकलं नाही. परंतु पंतप्रधान डायरेक्ट गुजरातला गेले. गुजरातची मागणी काही नसताना देखील, मागणी तर तिची नंतर होत असते, परंतु लगेचच त्यांनी एक हजार कोटी रुपये जाहीर केले. माझं एवढंच म्हणणं आहे की आता आपण दिल्लीला गेल्यानंतर त्यांना हजार कोटी रुपये दिले, पण महाराष्ट्राला पण आपल्या काही पैसे तुम्हाला जे तुम्हाला योग्य वाटेल तेवढे देण्याला त्यांना सांगा, त्याच्यात पण आम्ही समाधानी होऊ. कारण आम्ही सगळ्यांनी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या संकटावर दिल्लीच्या मदतीची वाट न बघता जे मागचं निसर्ग चक्रीवादळ आलं होतं त्याचा विचार करून लगेचच तिथल्या कोकणवासियांना मदत करण्याची भूमिका त्या ठिकाणी स्वीकारली. माझं एवढंच म्हणणं आहे की राज्यकर्ते येत असतात, जात असतात, बदल होत असतात. शेवटी जनतेच्या मनामध्ये जे असतं जनता त्यांना निवडून देत असते. कालच्याही पाच सहा राज्यांच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण हे सगळं पाहिलं. पण हे सगळं पाहत असताना शेवटी वरच्या ठिकाणी देखील कुणीही राज्यकर्ते असले, आम्ही पाठीमागच्या काळामध्ये डॉक्टर मनमोहन सिंगजी, पवार साहेब किंवा त्या पी पी चिदंबरम साहेब असे अनेक मान्यवर डॉ सगळे तिथं काम करत होते. असा भेदभाव कधी होत नव्हता. मात्र तो थोडासा जाणवतोय, त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे कितपत नाही हा सगळ्यांनी नीटपणे विचार त्या ठिकाणी करावा, एवढीच माझी या निमित्तानं अपेक्षा. आज मुंबईला धावतं